उद्धव ठाकरेंना आपण बाळासाहेबांचा उत्तराधिकारी मानता का, असा प्रश्न टीव्ही नाईनच्या मुलाखतीत काळजीवाहू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विचारण्यात आला. यावर उत्तर देताना मोदीजी म्हणाले, त्याचा तर विषय नाही. बायोलॉजिकली उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे पुत्र आहेत. ते जेव्हा आजारी होते तेव्हा मी दररोज वहिनींना फोन करत होतो. बाळासाहेबांचा पुत्र म्हणून मी त्यांचा सन्मान करतो. ते माझे दुश्मन नाहीयेत. जर उद्या गरज पडली तर उद्धव ठाकरेंना मदत करणारा मी पहिला माणूस असेल. मोदीजींच्या या वक्तव्यानंतर अचानक मोदींनी उद्धव ठाकरेंचं कौतुक का केलं असा प्रश्न विचारला जाऊ लागला. कारण गेल्या आठवड्याभरापासून स्टेट भाजपचे नेते आणि एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर आरोपांच्या फैरी झाडायला सुरुवात केली आहे. ठाकरेंनी मी सोबत येण्यास तयार आहे, हवं तर तुम्ही मुख्यमंत्री व्हा असं विधान केलेलं होतं, असा दावा फडणवीसांनी आपल्या मुलाखतीत केला. तर एकनाथ शिंदेंनी सुद्धा तशाच प्रकारचा दावा केलाय. एका बाजूला ठाकरेंवर जोरदार टीका केल्या जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला ठाकरेंचं कौतुक करून नरेंद्र मोदींनी रिव्हर्स गिअर टाकलाय का अशा चर्चा चालू आहेत. आणि जर तो गिअर टाकला असेल तर तो नेमका का, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. महाराष्ट्राच्या निवडणुकांचा पहिला टप्पा एकोणीस एप्रिलला पार पडला. पहिल्या टप्प्यात ठाकरेंची एकही जागा नव्हती, तरी सुद्धा तिथनं भाषण करताना मोदींनी नकली शिवसेना असा ठाकरे गटाचा उल्लेख केला होता. त्यानंतर पार पडला तो दुसरा टप्पा. दुसऱ्या टप्प्यात एकूण आठ जागा होत्या, ज्यापैकी हिंगोली, परभणी, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा अशा चार जागा ठाकरे गट लढवत होता. या चार जागांवर ठाकरे गटाने तुल्यबळ लढत देऊन विरोधकांना घाम फोडल्याचं सांगण्यात येतंय. त्यानंतर सुरू झाल्या त्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुका. आता तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या टप्प्याच्या निवडणुकांमध्ये ठाकरे फॅक्टर दिसून येत असल्याचं राजकीय विश्लेषक सांगायला लागलेत आणि त्यातूनच निवडणुका पक्षफुटीच्या नरेटिव्हमध्ये अडकून राहिलेल्या आहेत. आता लोकसभेच्या निवडणुका जितक्या राज्य पातळीवरच्या पक्षफुटीच्या नरेटिव्हमध्ये अडकून राहतील तितकाच फायदा ठाकरे आणि शरद पवारांना होईल असं म्हटलं जातंय. मग अशा वेळी ठाकरेंवर टीका करावी तरी तोटा आणि ठाकरेंवरची टीका टाळावी तरी तोटा. आता या दुहेरी संकटात भाजप अडकली आहे असं म्हटलं जातंय. अर्थात याच राजकारणातनं ठाकरेंना टॅकल करण्याची रणनीती म्हणून पंतप्रधानांच्या कौतुकाकडे आपल्याला पाहता येतं. नेमकं कसं तर ते समजून घेण्यासाठी राज्यातल्या भाजपची ठाकरेंबाबतची भूमिका ही समजून घ्यावी लागते. राज्य भाजपनं पक्षफुटीचं कारण सुरुवातीच्या टप्प्यावर पुत्रप्रेमावरती अधोरेखित केल्याचं दिसून आलं. शिवसेना का फुटली तर उद्धव ठाकरेंच्या पुत्रप्रेमामुळे. स्वतः अमित शहांनी आपल्या भाषणांमधून उद्धव ठाकरेंवरती निशाणा साधताना पुत्रप्रेमाचा दाखला द्यायला सुरुवात केली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी खेळलेली उलटी चाल म्हणजे फडणवीसांच्या बाबतीत केलेल्या दाव्याची. उद्धव ठाकरेंनी गौप्यस्फोट करत देवेंद्र फडणवीस केंद्रात जाणार होते आणि आदित्यला मुख्यमंत्री करणार होते असं विधान केलं. मी आदित्यला ग्रूम करतो आणि केंद्रामध्ये जातो, त्यानंतर आदित्य मुख्यमंत्री पदावर विराजमान होईल असं विधान फडणवीसांनी अमित शहांच्या मातोश्रीतल्या भेटीवेळी केलं असा दावा उद्धव ठाकरेंनी केला.
या विधानामुळे झालं असं की स्वतः भाजपच्याच नेत्यांची आदित्य ठाकरेंच्या नावाला संमती होती असा मतप्रवाह सुरू झाला. दुसरीकडं पुत्रप्रेमाचं गणित अमित शहांनी सांगितल्यामुळं जय शहा यांच्याबाबत सुद्धा चर्चा ही चालू झाली. पर्यायानं पुत्रप्रेमाचा संदर्भ देऊन ठाकरेंना टॅकल करताना भाजपला अडचणीच येत गेल्या. तरी सुद्धा स्टेट भाजपनं आदित्य ठाकरेंच्या प्रेमातनं शिवसेना फुटलीये हे नरेटिव्ह कायम ठेवलं. मोदींनी देखील नकली शिवसेना असा ठाकरेंचा उल्लेख कायम ठेवला. मात्र जसजशा निवडणुका मुंबईच्या दिशेनं सरकू लागल्या तस तसं ठाकरेंचा नाराजीचा फटका हा भाजपला बसू शकतो असं चित्र निर्माण व्हायला लागले. त्यामुळेच मोदींनी ठाकरेंचं कौतुक करून नवा डाव टाकलाय. आता या कौतुकामधनं मोदीजी नेमकं काय काय साध्य करू पाहतायत ते एकेका क्रमाने समजून घेऊयात. ठाकरेंच्या कौतुकामुळे मोदी पहिला डाव साध्य करतात तो म्हणजे भाजपच्या तिकिटावरच्या जागांसाठी सेनेची मदत मिळवू शकतात. गतवेळी भाजपचे तेवीस खासदार महाराष्ट्रातनं विजयी झाले होते, तर भाजपनं पंचवीस जागा लढवल्या होत्या. शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आले होते. त्यामुळेच एनडीएचा महाराष्ट्रातला एकूण आकडा तब्बल एक्केचाळीस इतका होता. उद्धव ठाकरे दुरावल्यानंतर हे बळ भाजपचं तेवीस खासदारांचं झालं. मात्र जरी ठाकरे दुरावले तरी भाजपच्या केंद्रीय सत्तेपासून बहुमत हे दुरावलं नव्हतं. भाजपला यावेळी देखील महाराष्ट्रातनं तेवीस पेक्षा जास्त जागा निवडून आणणं हे महत्वाचं ठरणार आहे. आता मुद्दा आहे तो शिवसेना आणि भाजपच्या पारंपरिक मदतीचा. सेनेचे खासदार मोदींच्या नावामुळे निवडून आलेले होते असा एक मतप्रवाह भाजपकडून मांडण्यात येतोय. मात्र त्याचवेळी भाजपचे खासदार निवडून येण्यात सेनेची मदत होती ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे असं दिसून येतं. आता भाजप सध्या लढत असलेल्या अठ्ठावीस जागांवरती शिवसेनेचा पारंपरिक मतदार हा शिंदेच्या सांगण्यावरनं भाजपला मतदान देतो की ठाकरेंच्या सांगण्यावरनं तो महाविकास आघाडीला मतदान करतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. थोडक्यात काय तर भाजपला आपल्या अठ्ठावीस जागांसाठी शिवसेनेचं पूर्ण बळ हे हवंच आहे. अशावेळी शिवसेनेचा पारंपरिक मतदार शिंदे आणि ठाकरे यांच्यामध्ये किमान अठ्ठावीस जागांवर कमीत कमी विभागला जाईल याची काळजी देखील भाजप घेताना दिसते. याच रणनीतीचा भाग म्हणून नकली शिवसेना असा उल्लेख करत असताना एका बाजूला शिवसेनेबाबत सहानुभूती दाखवून मोदी आणि इतर या स्पर्धेमध्ये पारंपरिक शिवसैनिकांचा कल भाजपकडे राहावा यासाठी मोदींनी ठाकरेंच्या कौतुकाची ही स्ट्रॅटर्जी आखली असू शकते असं म्हणता येतं. ठाकरेंच्या कौतुकामुळे मोदींनी टाकलेला दुसरा डाव म्हणजे मोदींच्या विरोधातली मतं ठाकरेंच्या बाजूने जाणार नाहीत याची घेतलेली काळजी. ठाकरेंची वोट बँक ही आज पूर्णपणे ट्रान्सफर झाल्याचं बोललं जातं. आजवर मराठी आणि हिंदुत्ववादाची वोट बँक असणाऱ्या शिवसेनेकडे आज मुस्लिम आणि दलित मतदार कमालीचा आकर्षित झाल्याचं सांगण्यात येत आहे. अशा वेळी ठाकरेंच्या बाबतीत आमचे दरवाजे खुले आहेत असं एक प्रकारचं वक्तव्य करून ठाकरेंच्या भूमिकेबाबत संदिग्धता निर्माण करण्याची खेळी मोदींनी खेळली आहे असं म्हणता येतं.
उद्या निवडणुका झाल्यानंतर ठाकरे गटाला अधिक जागा मिळाल्या तर ठाकरे गट पुन्हा मोदींसोबत, पर्यायाने भाजपसोबत जाऊ शकतो. हे परसेप्शन लोकांमध्ये तयार झालं तर ठाकरेंकडे नव्याने आकर्षित झालेला दलित आणि मुस्लिम मतदार हा विभागला जाऊ शकतो. कदाचित तो वंचित किंवा एम I am सारख्या पक्षाकडे मोठ्या प्रमाणात शिफ्ट होऊ शकतो, ज्याचा फटका अर्थात ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला बसू शकतो. त्यामुळेच निवडणुकीच्या मोसमामध्ये ठाकरेंचं कौतुक करून ठाकरेंच्या भोवती संदिग्धता निर्माण करण्याची खेळी मोदींनी केली आहे असं म्हणता येतं. ठाकरेंच्या कौतुकामुळे मोदींनी टाकलेला तिसरा डाव म्हणजे शिंदेंची किंमत कमी करण्याचा केलेला प्रयत्न. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करून भाजपने शिंदेंना अधिकची किंमत दिली असं मत स्टेट भाजपचं पहिल्यापासूनच राहिलेलं आहे. मात्र मुख्यमंत्रीपद मिळाल्यामुळं एकनाथ शिंदे लोकसभेत कमी जागांवर दावा करतील असं म्हटलं जात होतं. छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर तर खुद्द गृहमंत्री अमित शहांनी एका सभेतनच दावा केला होता. नाशिकची जागा भुजबळांनी लढवावी असं मत अमित शहांचंच होतं. पण असं असताना सुद्धा एकनाथ शिंदेंनी जागा वाटपात अधिक अधिक जागा मिळवल्या. आज एकनाथ शिंदे पंधरा जागांवरती लोकसभेची निवडणूक लढतात. अर्थात शिंदेंची बार्गेनिंग पॉवर रोखणं भाजपला अवघड गेल्याचं दिसतंय. याचं प्रमुख कारण म्हणजे ठाकरेंची ताकद वाढणं. अशावेळी ठाकरेंसोबत भाजपचं पूर्णपणे बिनसलेलं आहे, वरतूनच मतभेद आहेत, या चर्चा मोदी आपल्या वक्तव्यातनं संपुष्टात आणताना दिसतात. ठाकरे आणि भाजपमध्ये जे काही संबंध बिघडले त्याला स्टेट भाजप आणि शिवसेना जबाबदार असून राज्याच्या राजकारणाकडे ते लक्ष केंद्रित करतात. अर्थात या कृतीमुळे शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी होऊ शकते, कारण पुढे जाऊन जुळवून घेण्याची शक्यता जरी निर्माण होत असेल तर एकनाथ शिंदेंना असं दिसून आलं तर सगळ्यात जास्त अस्वस्थता शिंदे गटात निर्माण होईल आणि शिंदे गट भाजपसमोर अधिक अधिक जागांचा आग्रह धरू शकणार नाही. आता ठाकरेंच्या कौतुकामुळे मोदींनी टाकलेला चौथा डाव सांगता येईल तो म्हणजे निवडणूक पश्चात तडजोडीसाठी मार्ग मोकळा ठेवण्याची आखलेली रणनीती. पहिल्या दोन टप्प्यांच्या निवडणुकांनंतर भाजपसाठी ही निवडणूक सोपी राहिलेली नाहीये असं म्हटलं जातंय. चारशे पारचा नारा देणारा भाजप काँग्रेसने समोर आणलेल्या संविधान बदलाच्या चर्चेला टॅकल करतोय असं चित्र दिसतंय. अर्थात दोन हजार चौदा नंतरची ही पहिली निवडणूक अशी आहे जिथं विरोधी पक्ष मुद्दे आणतोय आणि भाजप तेच मुद्दे टॅकल करण्याचा प्रयत्न करतंय. पुढच्या टप्प्यात सुद्धा भाजपची लढाई कमकुवत ठरली तर मात्र भाजपला एक हाती सत्ता मिळवताना मित्र पक्षांची गरज देखील भासू शकते. एनडीए मधला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आजवर शिवसेनेचा उल्लेख केला जायचा. तब्बल एकवीस जागा लढवणाऱ्या ठाकरेंनी दोन अंकी संख्या गाठण्यात यश मिळवलं तर ठाकरेंचं मूल्य प्रचंड वाढू शकतं.
अशावेळी आगामी विधानसभेच्या निवडणुकीत देखील ठाकरेंसोबत लढणं भाजपसाठी अडचणीचं ठरू शकतं. अर्थात ही शक्यता गृहीत धरता भविष्यातल्या तडजोडी आखायच्या असतील तर ज्याप्रमाणे अजित पवारांना जयंत पाटलांनी भाजपसोबत चर्चा करण्यासाठी जात आहे तर दाराची फट किंचित उघडी ठेवा असं सांगितलं होतं, तसंच भाजपचं हे धोरण असू शकतं. भविष्यात ठाकरेंसोबत चर्चा करण्याची वेळ आलीच तर केंद्रीय पातळीवर चर्चा सोपी ठरावी म्हणून मोदींनी घेतलेली ही भूमिका म्हणून ठाकरेंच्या कौतुकाकडे सध्या पाहिलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, मोदींनी उद्धव ठाकरेंचं कौतुक करण्यामागे नेमकी काय रणनीती असावी? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.